जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भाजपने जाहीर केलं होतं की मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी एक अभियान सुरू करणार होते आणि त्यांनी या ठिकाणी ते अभियान सुरू केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये प्रसाद लाड असो, प्रवीण दरेकर असो किंवा एक ढोंगी बाबा ज्याचं नाव आहे अजय महाराज बारस्कर असो. तर अजय महाराज बारस्करला तुकडा टाकलेला आहे आणि त्या तुकडा टाकल्यामुळे या ठिकाणी तो भुकायला लागलेला आहे. आणि आजकाल तो अशी आज त्यांनी तर पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असे मुद्दे मांडले की बघायचं कामच नाही. आणि हे ठरलेलं होतं, हे होणारच होतं. जरांगे पाटलांचं महत्त्व कमी करण्याचं काम या ठिकाणी लोक करतायत, पण त्यांनी काही फरक पडत नाही. आता बारस्कर काय म्हणला की या ठिकाणी दादांना सत्तेची हाव आलेली आहे, दादांना वाटतं की सत्ता उपभोगावी. दादांना त्या बिलकुल गोष्टीची हाव नाही आहे. जर दादाला तशी हाव असती असती तर त्या ठिकाणी तिने उपोषणाला बसले नसते. कारण की आजसुद्धा आणि या मागच्या 10 महिन्यापासून सुद्धा मराठा समाज मनोज जरांगे पाटील, मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे. आणि परत तू परत काय सांगायला बारस्कर महाराज, तू काय सांगायलाच माहिती आहे का? तू म्हणायला की यापुढं मराठा मराठ्यांची या ठिकाणी डोके फुटणार आहेत, म्हणजे ते तुमचं प्लॅन आहे, मराठ्यांचं नाही. मराठा समाज, सर्व मराठा समाज, सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज या महाराष्ट्रातला आज सुद्धा मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाची या ठिकाणी वाट पाहतोय. परंतु तू आणि तुला ज्यांनी भुकायला सांगितलेलं आहे त्याला मराठ्या मराठ्यामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांमध्ये या ठिकाणी भांडणं लावायची आहेत, म्हणून या ठिकाणी तुझ्यासारख्या कुत्र्याच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी भुंकण्याचं काम तू या ठिकाणी करत आहेस. आणि तू काय खूप काय जे आवश्यक नाही त्या गोष्टी या ठिकाणी तू बोलत आहेस. तू पुन्हा दुसरं काय म्हणायला लागला की या ठिकाणी निवडणुकीच्या संदर्भात बोलायला की दादांना या ठिकाणी निवडणुकीचं ज्ञान नाही आहे. दादांनी सांगितलं होतं की बाबा 90 ते 92 मतदारसंघामध्ये या ठिकाणी मराठा समाजाचं वर्चस्व आहे, या पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी दादांनी केलं होतं. मग त्याच्यात तुझं पोट दुखायची काय प्रॉब्लेम आहे? आणि तू असं म्हणायला की बाबा गाडीचा ड्रायव्हर पिलेला आहे आणि गाडी खड्ड्यामध्ये जाणार आहे, मग तू बिगर पेलेला आहेस ना, तू सांग ना, तू सांग या मराठा समाजाला दिशा, आम्ही सगळे तुझ्या पाठीमागे या ठिकाणी येतो. अरे कुत्र्या, तुझ्या मागं कुत्रंसुद्धा नाही आहे, मराठा समाजाचं कुत्रंसुद्धा तुझ्या मागं नाही आहे. म्हणून पंढरपुरामध्ये या ठिकाणी तुझी गाडी जाडी गेलेली आहे. आणि दादांना कुणी नुसता अपशब्द जरी बोलला किंवा एखादा चुकीचा शब्द जरी बोलला तर या महाराष्ट्रातल्या लहान लेकरांना सुद्धा सहन होत नाही, ती तुझी अवकात आहे. लक्षात आलं का? तुला असं या ठिकाणी लपत लपत जाऊन बसावं लागतंय, तुला आधी पोलीस बाहेर दारामध्ये ठेवावं लागते आणि तुला बसावं लागतंय. हा एवढा मोठा दादांमध्ये तुझ्यामधला या ठिकाणी फरक आहे. तू कुत्रा आहेस बारस्कर, तू कोण आहेस? तू कुत्रा आहेस, तुझी अवकात नाही. लक्षात आलं का? दादांच्या विरोधामध्ये बोलण्याची आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलण्याची तुझी अवकात नाही. तुला लय वाटतं ना मराठा समाजाचं कल्याण व्हावं, मग तू सांग ना, दिशा दे ना आम्हाला, आम्ही तुझ्या पाठीमागे उभं राहतो. तुला घंटाभर दम निघते का? एकादशीला दुपारी खाणारी अवलाद आहेस तू.
लक्षात आलं का? फक्त नावाला या ठिकाणी महाराज आहेस तू. तू कोणाचा दलाली या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. लक्षात आलं का? तू या ठिकाणी मराठा समाजाच्या विरोधामध्ये आणि मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये बोलण्याचं काम करू नकोस. तुला तुझी अवकात या ठिकाणी मराठा समाज दाखवून देणार आहे. तुला कुत्रं सुद्धा विचारत नाही, मराठा समाजाचं कुत्रं सुद्धा तुला हुंगत नाही, परंतु तुला कोणीतरी तुकडा टाकतंय म्हणून या ठिकाणी तू भुकत आहेस. आणि भाजपने ऑलरेडी सांगितलंय की आम्ही अभियान सुरू करणार आहोत आणि त्या अभियानातले या ठिकाणी तुम्ही प्रवक्ते आहात. प्रवीण दरेकर असेल, प्रसाद लाड असेल आणि तू असतील, ते तुम्ही या ठिकाणी ते अभियान सुरू केलेले आहे. अशा अभियानाने काही फरक पडत नाही. आणि तू कोणती गोष्ट बोलायला दादांवरती कोणा ते 13 वर्षापूर्वी झालेला गुन्हा आहे, तो आज तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. असे या महाराष्ट्रामध्ये कितीतरी गुन्हे आहेत फसवणुकीचे, त्या ठिकाणी ते उघडण्याचं काम तुला ज्यांनी भुकायला सांगितलं ना त्याला सांग, या ठिकाणी असे फसवणुकीचे हजारो गुन्हे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहेत, ते गुन्हे उघडण्याचं काम करायचं सांग. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, दादांवरती कोणता गुन्हा आहे? दादाने काय दरोडा टाकला, खून केला का आणखीन दुसरं काय केलंय? दादांनी या ठिकाणी छत्रपती शंभू महाराजांचा या ठिकाणी नाटक दाखवण्यासंदर्भात ती झालेली गोष्ट आहे आणि ती सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांनी काय दरोडा वगैरे टाकलेला नाही आहे. आणि ते सांगतायत ना, जर छत्रपती संभाजी महाराजांसाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जर या ठिकाणी मला जेलला जाण्याची गरज पडत असेल तर या ठिकाणी मी आनंदाने जायला तयार आहे. आणि तू मात्र या ठिकाणी त्या गोष्टीचा वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करत आहेस, काही फरक पडत नाही. आतापर्यंत मराठा समाज मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे होता, आताही आहे आणि यापुढेही भविष्यामध्ये राहणार आहे. तुझ्यात लय हिंमत असेल तर रस्त्यावरती असती तसं मोकळं फिरून दाखव. मराठा समाज या ठिकाणी तुला तुझी अवकात दाखवण्याचा निश्चितच या ठिकाणी प्रयत्न करेल. आणि तुला तुझ्याबद्दल सविस्तर बोलण्यासारखं आहे. तू फक्त तुझी दलाली करण्याचं या ठिकाणी काम कर. तू तुझा धंदा आहे तो तुला शोभतो. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये बोलण्याचं काम करू नकोस. तू ज्याचा दलाल आहेस ते दलालीचं काम या ठिकाणी तू कर. तुर्तसा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.